अखेर तीन दिवसांच्या उपोषणाची सोडत, गटविकास अधिकाऱ्यांचे लेखी आश्वासन. येवला तालुक्यातील विसापूर गावातील आदिवासी समाजाच्या न्यायासाठी सुरू असलेले तीन दिवसांचे आमरण उपोषण अखेर आज लेखी आश्वासनानंतर संपुष्टात आले. Thokhashahinews चोवीसने प्रसिद्ध केलेल्या बातमीची दखल घेऊन प्रशासन हालचालीला लागले आणि अखेर गटविकास अधिकारी पंचायत समिती येवला यांनी लेखी हमी दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. गटविकास अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानुसार आदिवासी समाजासाठी दिलेली स्मशानभूमी सद्यस्थितीत असलेली जागा नियमित करून सर्व आवश्यक कागदपत्रे पूर्ण केली जाणार आहेत. ग्रामपंचायत विसापूर येथील सर्व घरकुलांची सखोल चौकशी करण्यात येईल. विठ्ठल यादव ढोमसे, कमलाबाई कारभारी गाडगे, आशाबाई शंकर पाटील, पुंजाराम बाबू खुरसणे, नथू देवराम सोनवणे या प्रकरणांची तपासणी करून एक महिन्यात अंतिम अहवाल देण्यात येणार आहे. विसापूर गावात झालेल्या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून समितीचा अहवाल एक महिन्यात सादर केला जाईल व कार्यवाही केली जाईल. सागर संजय पवार यांचे ग्रामपंचायतीने बंद केलेले घरकुल बांधकाम या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांना न्याय मिळवून देण्यात येईल. तसेच ग्रामपंचायत विसापूर येथील नमुना क्रमांक आठ मधील खाडाखोड दुरुस्त करून योग्य नोंदी करण्यात येतील. या सर्व मुद्द्यांवर लेखी आश्वासन मिळाल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले असून प्रशासनाच्या या निर्णयाने उपोषणकर्त्यांमध्ये दिलासा निर्माण झाला आहे. ठोकशाही न्यूज चोवीसच्या बातमीमुळे न्यायाच्या लढ्याला बळ मिळाल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. ठोकशाही न्यूज चोवीस साठी शेख शफीक मणियार.